हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहीतच असेल की मी गावाला आलेले आहे आणि इथला परिसर बघून पण तुम्हाला स लक्षात आलंच असेल. आता मी हे सगळं ना अगोदर खूप छान शूट केलेलं होतं, छान छान क्लिप्स घेतलेल्या होत्या, पण काय माहीत काय झालं त्या सगळ्या डिलीट झाल्या आणि मला आता व्हॉइस ओव्हर करावा लागतोय. तर मी आलेले आहे माझ्या भावाच्या घरासाठी गारवा घेऊन.
ते कशा प्रकारे करतात आणि काय काय असतं त्याच्यामध्ये, तर मी सुद्धा पहिल्यांदाच बघणार आहे, कारण ही गारवा वगैरे आणणं वगैरे आणि ही गोष्ट ना पहिल्यांदाच मी सगळं करते आहे पहिल्या वेळेसच. तर मी आणि माझी बहीण आलेलो आहोत, दोन नंबरची बहीण आली आणि मी आले. तर दोन माझ्या बहिणी आहेत ना छोट्या, एक पुण्याला आहे आणि एक इथेच आहे गावाला, पण त्यांची मुलं खूप लहान आहेत आणि आता वातावरण पण तुम्हाला माहीतच आहे. ही इथे पण आहे गावाला, पण तिला म्हटलं नको येऊ कारण खूप पाऊस वगैरे आहे, आम्ही दोघे आलो आलोयच. तर म्हटलं की नको येऊ म्हणून, कारण लहान आहे, पावसा पाण्याचं कशाला म्हणून. तर तुम्हाला थोड्या वेळाने मी सगळं दाखवणार आहे. आता मी तुम्हाला घरात घेऊन जाते आणि दाखवते स्वयंपाक. तर मी आणि माझी बहीण मिळून स्वयंपाक करतोय पुरणपोळीचा आणि आई कपडे धुते. तर चला दाखव. तर तिकडे आई कपडे धुते. तर पावसाने खूप चिकचिक झाले. माहीतच आहे आम्ही इथे राहतो शेडमध्ये. तर असं सगळं शेड आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलंय. तर आता घर होईपर्यंत थोडेच दिवस राहिले आहेत, अगदी दोन एक महिने. तर तेवढे दोन महिने काढायचे याच्यामध्ये. भांड्याचा राडा पडलाय, भांडी घासायचे. तिथे पुरणपोळीची कणिक मळून ठेवली. एक कटाची आमटी मस्त, तिला तवंग आलाय, काय म्हणतात ग, तरी तरी आले, हा कट आलाय, कटाच्या आमटीला कट आलाय. <laughs> तर आमटी नीलमनं बनवली आणि मी इथे ना मिक्सरवरती पुरण वाटते, पुरणाची चाळण नाहीये. आणि आता पोळ्या करायला मी घेणार आहे. तर आजूबाजूला खूप सारा पसरा पडलाय, इग्नोर करा.
चला सगळी तयारी वगैरे झाली, सगळं जे काय साहित्य होतं ना तर ते सगळं काढून घेतले आणि पोळ्याचा स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे. फक्त भजी बनवायचे ठेवलेत, कारण भजी काही लागत नाहीत, फक्त पोळ्या लागतात. तर त्या सगळ्या बनवून झाल्यात पुरणपोळ्या आणि केळी वगैरे आणि जे काय लागतं ते सगळं घेतलं आहे. आणि आई वडिलांना पोशाख करायचा असतो तर तो सुद्धा मी घेऊन आले, तर ते सगळं मी तुम्हाला नंतर दाखवेनच. आणि आई जरा तर आजूबाजूच्या बायकांना बोलवायला गेले <laughs> आणि हळदी कुंकवासाठी बोलवायला गेले, तर त्या आल्या की मग तो जो काही कार्यक्रम असेल तो मग चालू करणार.
आता जे काही साहित्य लागतं आहे तर ते सगळं ना परातीत काढून घेतलं आहे. तर परातीत पुरणपोळ्या आहेत, केळी आहे, दहीभात आहे, आंबील घुगरी, हळदी कुंकू असं सगळं काढून घेतलं आहे. तर दुरडीसाठी लागणार आहे पुरणपोळ्या, केळी आणि लाडू लागणार आहेत. तर आता सगळं काढून घेतलं परातीमध्ये आणि हा दहीभात आहे आणि आंबील घुगरी आहे ना तर शीतळाई करायची आहे त्याची. तर शीतळाई म्हणजे काय ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं सुद्धा आहे आणि सांगितलं सुद्धा आहे कशा प्रकारे करतात ते. तर व्हिडिओ ना कुठेसुद्धा स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल सगळ्या गोष्टी. आणि हा जो पोशाख आहे तो बहिणीने आणलेला आई वडिलांसाठी आणि या पिशवीतला जो पोशाख आहे सफेद पिशवीतला तर तो मी घेऊन गेलेले होते आई वडिलांसाठी. तर हे सगळं साहित्य आम्ही घरामध्ये घेऊन आलो नवीन घरामध्ये. आणि आता घराचं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे खाली सिमेंट रेती वगैरे सगळं पडलेलं आहे, म्हणून सगळं झाकून ठेवलं होतं. तर आई पण ना बायकांना बोलवून घेऊन आली होती. आता सगळ्या बायकांनी त्या पोशाखावरती आणि त्या दुरडीवरती ना हळदी कुंकू वाहून घेतलं, लावून घेतलं सगळं सगळ्या बायकांनी. आणि नंतर मग एकमेकींनासुद्धा हळदी कुंकू लावलं. आता मी सुद्धा लावलं आणि बहिणीने सुद्धा सगळ्यांना हळदी कुंकू लावून लावून झालं. तर आता ना गारवा कधी नेतात तर घराचं जेव्हा बांधकाम चालू असतं आणि मग घराला चौकट लावली जाते तर तेव्हा ना गारवा घेऊन जायचा असतो. भावाच्या घरासाठी बहिणीने गारवा घेऊन जायचा असतो किंवा आईवडिलांच्या घरासाठी लेकीने गारवा घेऊन जायचा असतो. तर आम्ही आमच्या भावाच्या घरासाठी दोघी बहिणी आलो आहोत गारवा घेऊन. तर गारवा नेताना ना पोशाख न्यायचा असतो, एखादं काहीतरी पदार्थ बनवून नेला तरीसुद्धा चालतो, नाहीतर मग तुम्ही काही नाही बनवलं तर केळी नेली तरी चालतं, जिलेबी नेली तरीसुद्धा चालतं आणि पोशाख घेऊन जायचं असतं. तर असं असतं, एकदम साधं सिंपल असतं, जास्त काही लागत नाही करायला. आता वेग प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असू शकते, पण आमच्या इकडे तरी असंच केलं जातं. तर त्याच पद्धतीने आम्ही केलं, साधं सिंपल पद्धतीने. तर मी लाडू घेऊन गेले होते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की मी बुंदीचे लाडू केले होते. जर नसेल बघितला व्हिडिओ तर बघा. आणि नंतर लाडू बनवून झाल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी गावाला गे आले आणि मग त्याच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच की श्रावणातला सोमवारसुद्धा होता आणि गोकुळाष्टमीसुद्धा होती. तर त्या दिवशी आम्ही हा गारवाचा कार्यक्रम केला. तर गारवा संध्याकाळच्या वेळेस केलेला होता, तर त्याच्यामुळे तुम्हाला थोडा व्हिडिओ ब्लर दिसतोय, उजेड कमी दिसतोय, कारण काय नवीन घर आहे आणि त्याच्यामध्ये कनेक्शन नाही आहे लाईटचं, तर चार्जिंगचा बल्ब लावलेला होता आणि तेवढ्याच उजेडामध्ये आम्ही शूट केलं होतं. तर आता सगळ्यांनी एकमेकींना हळदी कुंकू वगैरे लावून झालं की मी आईवडिलांना पोशाख करणार आणि बहीणसुद्धा पोशाख करणार. तर आता ना बहीण पोशाख करते. आता पोशाख वगैरे देऊन झाला की मग जी काही बुत्ती आहे, पोळ्या, केळ आणि लाडू, तर ते सगळं वाटायचं बायकांना. एक एक पो एक पोळी, एक केळ, एक लाडू असं वाटायचं. आणि अशा पद्धतीने गारवा जो आहे एकदम साध्या सिंपल पद्धतीने केला जातो, पण खूप जास्त महत्त्वाचा आहे. बहिणीने भावाच्या घरासाठी घेऊन जायचा असतो, आई वडिलांच्या घरासाठी घेऊन जायचं असतो लेकीने, आणि हे करायचं असतं. आणि हा जो क्षण आहे ना तो आमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. आणि मी तुम्हाला बघा मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की माझ्या गावाला चालले, खूप जास्त महत्त्वाचं काम आहे. तर माझं महत्त्वाचं काम म्हणजे हेच होतं की भावाच्या घरासाठी गारवा घेऊन मला जायचं होतं गावाला. आणि ना मी खूप धावपळ करून गावाला आले. आणि तुम्हाला माहितीच आहे आता गणपती बाप्पा अगदी जवळ आलेत, खूप घरातली कामं बाकी आहेत, साफसफाईची कामं बाकी आहेत, पण मला गावाला येणंसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं होतं. आणि माझं महत्त्वाचं काम म्हणजे हेच होतं की गा गारवा घेऊन यायचं. खूप धावपळ झाली आहे, खूप धावपळीने सगळं करावं लागते, पण हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. माझी खूप दगदग झाली झाली आणि एका दिवसात रिटर्न पण जायचं, ह्या सगळ्या गोष्टी. पण सगळं सांगू का, एका शब्दात सगळं काही येतं की भावासा भावासाठी ना काहीसुद्धा करायची तयार आहे, भावासाठी काय पण. तर मीच नाही तर माझ्या बहिणीसुद्धा, तर आमची सगळ्यांची तयारी आहे की भावासाठी आम्ही काहीही करू शकतो. अजून किती स लांब जरी जायचं झालं असतं ना तरीसुद्धा आम्ही गेलो असतो, कारण.
हा जो क्षण आहे ना तो आमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. मग माझा भाव असेल नाहीतर आम्ही बहिणी आई वडील आमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. ह्या क्षणाची आम्ही खूप जास्त वाट बघत होतो आणि आता इथून पुढे सुद्धा तुम्हाला जे व्हिडिओ येतील अजून थोड्या दिवसांनी तर ते सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. तर आता इथे ना बही बहीण आहे ना ते दही भाताची आणि आंबील घुगरीची शितळाई करते. तर अर्धा अर्ध केलं कारण अर्धी ती करणार आणि अर्धं मी करणार, तर आम्ही दोघे पण गारवा घेऊन आलेलो होतो त्याच्यामुळं. तर तिनं दही भात आंबील घुगरी मिक्स केली आणि घराच्या आतल्या साईडनं भिंतीच्या कडेकडेनं तिनं सगळ्या आतल्या बाजूने अशी शितळाई केली. असं थोडं थोडं टाकायचं भिंतीच्या कडेने, त्याला शितळाई म्हणतात. तर तिने आतल्या बाजूने घराच्या आतल्या बाजूने सगळी शितळाई करून घेतली आणि मग मी घराच्या जी बाहेरची बाजू आहे तर घराच्या बाहेरच्या बाजूनं सगळीकडे थोडं थोडं टाकून शितळाई करून घेतली. तर हे सुद्धा बहिणीने करायचं असतं. तर पूर्ण घराला वेढा काढायचा असतो आणि थोडं थोडं टाकायचं असतं. सगळं चार्जिंगच्या बलात चाललं होतं कारण अंधार पडला होता, त्याच्यामुळं तुम्हाला असं थोडंसं हे दिसतंय. पण पुढे जाऊन पण मी तुम्हाला साड्या वगैरे दाखवल्या आणि तिथून पुढे पण शूट करायचं होतं, पण लाईट गेली त्याच्यामुळे मी काही शूट नाही करू शकले आणि तेवढंच झालं. पण हा जो काय मी थोडीशी तुम्हाला माहिती दिली गारवा कसा करतात काय करतात, तर छोटासा व्हिडिओ होता, तुम्ही पूर्ण बघितला का आणि आवडला का ते सुद्धा मला सांगा. कारण का माहिती आहे का, एका बहिणीसाठी भाव हा शब्द ना खूप जास्त मोठा असतो आणि बहीण आणि भावाचं नातं ना खूप जा खूप म्हणजे खूप वेगळं असतं, पण ते पण ना दोघांकडून असलं पाहिजे आणि बहिणीच्या मनात भावाविषयी ना असं अतोनित प्रेम असलं पाहिजे, तरच ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि ही आहे बहिणीने आणलेली साडी आईसाठी आणि पिंक कलरची जी साडी आहे तर ती साडी मी घेऊन आले होते आईला. ही साडी मी आणलेली आहे पिंक आणि लव्हेंडर बहिणीने. तर साड्या दाखवल्या, पप्पांचे कपडे दाखवायची होती पण ना लाईट गेली त्याच्यामुळं काहीच व्हिडिओ मी शूट नाही केला. इथपर्यंत शूट झाला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.